हाय हॅलो नमस्ते, मी सुद्धा आता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि सकाळचा ब्लॉग आज चालू करूया आपण. 10 वाजले सकाळचे आणि आता चालू केला आहे बघा सकाळचा ब्लॉग. आजची दिवसाचं रुटीन बघा. भात पाहिजे झाला आहे हरभऱ्यांचा. मिस्टरांना रात्री मी बनवली आमटी, भात पाहिजे झाला आहे. ह्या भातासाठीच हे तांदूळ आहेत, तर हे धुवून स्वच्छ मी ड्रेन करत ठेवणार आहे आणि तयार करून घेणार आहे सगळी. हरभऱ्याचा भात आजचा मेनू सकाळचा. आणि प्लॅन्टचं काम चालू आहे तिकडं, बासुंदी बनवायची चालू आहे, पण मी तर स्वयंपाक बनवून मगच जाणार आहे प्लॅन्टवर. दाखवते तुम्हाला मी बासुंदी पण बनवलेली आहे आज. उद्याची ऑर्डर आहे आपल्याला बासुंदीची, ती पण चालू आहे बनवायची. स्वच्छ धुवून तांदूळ मी ड्रेन करत ठेवणार आहे. तांदूळ धुवून स्वच्छ ड्रेन करत ठेवलेत. चालले माझी तयारी आता. हरभरे सोलून घ्यायची, लसूण सोलून ते सगळं झाले. हरभऱ्याचा भात बनवण्यासाठीची तयारी बघा. फोडणीसाठी मी काय काय घेतले बघा. ही कोथिंबीर, लसूण आणि आलं चेचून घेतलेत, कढीपत्ता आणि इकडं मोहरी आहेत ह्या. हे घेतले इकडं टोमॅटो आणि ढबू मिरची. आणि इकडं बघा ही हरभरे आहेत, एवढे थोडेसे आहेत म्हणून मी वाटाणाने मी सोलून घेतले. आणि इकडं तूप आहे आपलं, तुपातच बनवणार आहे मी, तेलाचा वापर करणार नाही. फोडणीसाठी तूप, जिऱ्याचा वापर करणार नाही मी, कारण जिरा संपले. हे बघा इकडे एवढी तयारी आहे सगळी फोडणीची. फोडणीसाठी मी लसूण, कोथिंबीर, आलं, कढीपत्ता, मोहरी सगळं टाकून घेतले. त्याचा जरा कच्चापणा कमी झाला की मग मी ढोबळी मिरची आणि टोमॅटो टाकून घेणार आहे.
एक 2 मिनिट परतल्यानंतर मग यात मी हरभरे, थोडंसं तूप कमी पडले आणि जरा तूप घालून घेऊया. आणि वाटाणे. सगळं मिश्रण आता भाजून तयार आहे. आणि इकडे पाणी उकळून घेतलं बघा. तांदूळ धुवून ड्रेन करून मी सोकवत ठेवलेलं, आता तांदूळ टाकून घेऊया. थोडंसं पाणी राहिले खाली. पांढरा भात व्हायला पाहिजे, व्हायला शिट्ट्या चालू आहेत पांढऱ्या भाताला, कारण सगळेजण मसाले भात खायचे नाहीत आमच्या घरात, खात नाहीत त्यामुळे. ह्या भातासाठी मी कोलम तांदूळ वापरला आहे. आणि चॅनलवर नवीन कोण असलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते छान दिसतंय बघा, कलरफुल दिसतंय सगळं. हो. एक 5 मिनटं हे सगळं परतून झालं की त्यात मग पाणी आपण गरम ओतून घ्यायचं आणि मीठ घालायचं आहे. मी हळद नाही वापरणार कारण त्याला कलर ऑलरेडी आला आहे सगळ्याचा. सगळ्यात लास्टला चवीनुसार मीठ. हा माझ्याकडे व्हेज पुलाव मसाला आहे, थोडासा शिल्लक आहे, तो पण मी टाकून घेणार आहे. एकदम थोडा शिल्लक आहे, जास्त शिल्लक नाही आहे, कारण मसाले भाताला सारखा लागतच असते.
आणि आता मी रॉकीसाठी चपात्या बनवून घेणार. इकडं आपला हा भात शिजायला लागलाय. रॉकीसाठी चपाती बनवून घ्यायची. चपातीसाठीचा गोळा, एक शिळी आहे, एक ताजी करायची. ही बघा रॉकीसाठीची चपाती. रॉकीसाठी बिन तेलाची चपाती बनवतोय आम्ही. शिळी आहे थोडी आणि ही ताजी त्याला दुधात मिक्स करून घालायची आता. त्याचं झालं टायमिंग आता. आणि आता मी जाणार आहे सगळ्यावरून प्लॅन्टवर. बासुंदी चालू आहे, उद्या बासुंदीची पण ऑर्डर आहे आपल्याला. रॉकीसाठीची चपाती बनवून तयार आहे आता. रॉकीचं पण जेवण द्यायचं आहे. रॉकीची चपाती बनवून झाली आणि इकडे हे बघा भात पण मुरत आलाय आता. छान झालाय, मस्त झालाय भात. ह्यात मी हळद नाही वापरलेली कारण ह्याला कलर ऑलरेडी सगळा आलाय टोमॅटोचा आणि ती, त्यामुळे हळदीची काही गरज नाही. भात बनवून रेडी आहे बघा. हरभरा वाटाणा मिक्स भात, व्हेज पुलाव, छान मऊसूत शिजला एकदम. जरासं आता पाणी ह्याची वाफ कोंडणार आहे, जरासं पाणी मुरू दे म्हणून, नंतर मग खायला रेडी आहे हा भात. आणि आता मी जाणार आहे बघा प्लॅन्टवर, कारण बासुंदी बनवायचं आपलं काम चालू आहे तिथं. आणि इथलं घरातलं कामावर असतं पण म्हटलं जायचं नाही, कारण बासुंदीला काही तिथं थांबायला लागत नाही जास्त वेळ. हे बघा माझा भात तयार आहे. सकाळचे वाजले 11:30 आणि हा गरम गरम भात घेतला आहे बघा खायला. आज काही दुसरं स्वयंपाक आपण बनवलेला नाही. आणि त्याच्यावरही तूप पडेना, थंडीनं घट्ट झालं आहे सगळं. आणि आता प्लॅन्टवर जाणार आहे मी. बासुंदी चालू आहे आपली बनवायची आज तिकडं. या सगळेजण जेवायला.
12:15 वाजले दुपारचे आणि बासुंदी चालले बघा अजून. बासुंदी दाखवते तुम्हाला कुठपर्यंत आटवली आटल्या. 9ला टाकल्या बासुंदी. बासुंदी काय अजून आलेली नाही, खूप वेळ झालाय तरी पण बासुंदी काय आटलेली नाही. खूप बासुंदी आहे त्यामुळं आटलेली आहे अजून. बघा अजून एवढ्याच प्रोसेस काय आटलेली नाही बासुंदी. खूप वेळ झालाय, सकाळी 9ला टाकल्या बासुंदी तरी पण अजून काय आटलेली नाही.
बघूया आता किती वाजता बासुंदी बनवून
सकाळी 9ला टाकलेली बासुंदी आता बनवून रेडी आहे, तयारच आहे बनवून, काढून घेणार आहे आता मी. 1:30 वाजला आता दुपारचा. दुपारचे 2 वाजलेत आणि ही बासुंदीचं भांड्याचं क्लिनिंग चाललंय. खूप मोठा टास्क असतोय बासुंदीचं भांडं घासणं म्हणजे, खूप म्हणजे खूप राडा असतोय. हे चाललंय बघा आता माझं लास्टचं काम, बासुंदीचे भांडं घासायचं. जास्त काही शूट घेतलेलं नाही मी आणि लई राडा असतो याचा, खूप मोठा टास्क आहे. तर हे थोडं घासून झाले, म्हटलं थोडं शूट घेऊया आता. झालंय बघा आता हे भांडं घासून, मशीन घासून झाले सगळे क्लिनिंग करून. बासुंदीचा राडा आता झालाय, निपटलाय आता. बासुंदी उद्यासाठीची ऑर्डर आहे बासुंदीची, बनवून तयार आहे बासुंदी. इकडे बघा आपली बासुंदी बनवून तयार आहे. टेक्स्चर बघा किती घट्ट आहे. क्लिनिंगसाठी पाणी चालू आहे खाली. रात्रीचे 7 वाजलेत आणि हे बघा पनीरचं पॅकिंग आपण काल बनवलेलं, आज केलं, उद्या द्यायचं आहे. ही 6 किलोचं एक केलं इकडं, इकडे एक आहे 5 किलोचं दिसतंय का नाही, आणि इकडे एक आहे 5 किलोचं आणि 1.5 किलो. आणि आमची लस्सीची पॅकिंगची तयारी चालली आहे बघा, दाखवतो तुम्हाला.
हे बघा लस्सीचं शिक्क मारायचं चालू आहे. यश आमचा शिक्क मारायला लागलाय लस्सीच्या पॅकिंगवर आणि आम्ही आता पॅकिंगला बसणार आहे. हे इकडे बघा शिक्क मारून तयार आहेत. बघूया आज काय कोण पार्सल आणतंय का जेवण, कारण आता वाजलेत 7.
7:30 वाजलेत बघा रात्रीचे. आणि हे लस्सी बघा चालले पॅकिंग करायची. स्वयंपाकाची काही तयारी नाही, आज पार्सलच आहे स्वयंपाक. अख्खा मसूर रोटी. त्या रीतीने फायनली सगळं लस्सीचं पॅकिंग झालंय बघा. आणि रॉकीचं भुंकणं चालू झालंय. रॉकीचं टायमिंग जेवणाचं झालंय, आता त्याच्या जेवणाची तयारी केली पाहिजे. आम्ही काय पार्सलच मागणार आहे आणि उद्या सकाळी 6 वाजता आपल्याला ऑर्डर द्यायचे आहेत. आम्रखंड पण आहे आणि बासुंदी पण आहे उद्या, रबडी द्यायचं. सकाळी 6 वाजता ऑर्डर द्यायचे आहेत. पनीर आहे. रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आजचं जेवण बघा पार्सल आहे, अख्खा मसूर आणि रोटी. या सगळेजण जेवायला. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.